नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात आणि महागाई सवलतीत वाढ केली जाणार आहे. सप्टेंबर महिन्यात ही वाढ केली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. याचं यंदा सरकार महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत 3% वाढ करेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महागाई भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांना दिला जातो, तर महागाई सवलती पेन्शनधारकांना दिली जाते. सप्टेंबर महिन्यात महागाई भत्ता 3% वाढ होईल असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे एकूण महागाई भत्ता 53% वाढणार आहे. 7 मार्च 2024 रोजी शेवटचा महागाई भत्ता वाढवण्यात आला होता. ही वाढ 1 जानेवारी 2024पासून लागू करण्यात आली होती. त्यावेळी एकूण 50% वाढ करण्यात आली होती. त्यानंतर आता सप्टेंबर महिन्यात महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्यातील वाढ दरवर्षी जानेवारीपासून लागू केली जाते. महागाई भत्त्यातील वाढ ही अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक AICPIच्या आधारे निश्चित केली जाते. विविध क्षेत्रातील किरकोळ बाजारातील किमतीमधील बदलांचे परीक्षण करून ही वाढ निश्चित केली जाते. सप्टेंबर 2020पासून सरकारने 2016च्या नवीन ग्राहक किंमत निर्देशांकाद्वारे महागाई भत्त्यात वाढ केली आहे. महागाई भत्ता वाढीचा परिणाम काय होईल? तर EPFOने दिलेल्या माहितीनुसार ज्या भत्त्यामध्ये वाढ होईल त्यामध्ये वाहतूक भत्ता, दिव्यांग महिलाच्या मुलांसाठी विशेष भत्ता, मुलांचे शिक्षण भत्ता, घरभाडे भत्ता आणि AHRAचा समावेश होतो. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यातील वाढीची घोषणा सप्टेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. तर बघ, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.